आज प्ले दाखवायला पुण्यामध्ये पिक्चर दाखवू शकत नाही संजय काळी सभा घ्या पूर्ण हिसोब या चाळीस वर्षाचा आपण मागून आम्ही पुण्यात पाच वर्षामध्ये काय करणार हो। आहोत अहो अठरा वर्ष आत्रा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागले किती बरोबर केसरा तुम्हाला तेच म्हटायचो उदयवाने तुम्ही याच्याबरोबर बोललात डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागत ते कसं लागलं काय लागलं कोणत्या कालावधीमध्ये झालं ते भाषण मी बोलणार पण तुम्हाला सुजय विखे आज या व्यासपीठावर शब्द देतो आमदो आम खटाळ असेल आणि पालकमंत्री नामदार राजाकृष्ण विखे पाटील साहेब असतील ज्या कामाला अठरा वर्ष पाच कोटी खर्च करायला लागले अडीच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपयाचा काम संपल्यानंतरच पत मागायला येईल हा शब्द तुम्हाला कुठे मी देतो आज आपला भाग